ज्यांचं मन मोकळ आणि वाणी रसाळ असे हे महात्मे पहा मनही मोकळं असलं पाहिजे आणि वाणीही रसाळ असली पाहिजे मन मोकळा आहे पण वाणी जर रसाळ नसेल तर अडचण येते आणि वाणी रसाळ आहे पण मन मोकळं नसेल तरी अडचण येते या श्रद्धाशी एका भंग आहे पवित्र तो देह वाणी पुण्यवंत आणि जो वदे अच्युत सर्व काळ या महात्म्यांच पवित्र आणि महात्म्यांची वाणीही पुण्यवंत आहे वाणी पुण्यवंत नसेल देह पवित्र असेल तर उपयोगाला येत नाही महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्यावेळेस राजश्री यज्ञामध्ये फेरफटका मारतायत त्यावेळेस यज्ञ मंडपामध्ये पंक्ती चालू होत्या अकरा हजार ब्राह्मण भोजना करता बसलेले भोजन उरकलं ब्राह्मण निघाले क्रश झालेल्या ब्राह्मणाकडे पाहिल्यानंतर देवाला थोडं दुःख वाटलं एका भूदेवाला भगवान कृष्ण परमात्म्याने विचारलं भूदेवा जय हरी म्हणजे जय हरी कस काय चालला यज्ञ म्हणजे असा यज्ञ कमीत कमी बारा वर्ष चालावा असा वाटतोय उणीव कोणतीच नाही म्हणजे रोज पंचपक्वानाचं भोजन आहे ज्या ताटामध्ये आम्ही भोजन करतो ते ताट यजमान घेऊन जात नाही आम्हालाच आहे आणि ते ताट कशाच आहे तर चांदीचं ताट आहे वाट्या चांदीच्या आहेत गलात चांदीचे आणि भोजन झाल्यानंतर काही दक्षिणाही भेटते सगळा आनंद आहे असा यज्ञ बारा वर्षे चालावा असं वाटतोय तर भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात एवढं अन्न आणि पवित्र असणाऱ्या या ठिकाणी तुम्ही सेवन करता तरी तुम्ही दुबळेच कसे अ दिंडीवून आल्यानंतर वजन केलं तर दीडपट वाढतं सप्ताह झाल्यानंतर सवयीनं वाढतं आणि तुमच्यामध्ये फरक कसा पडला नाही पोट पाटीलाच गेलेलं आहे गेले गेलेले डोळे बसलेले जाबाड आहे वाउटळ आली तर तुम्ही उडून जाल अशी तुमची शरीरेष्टी झाली आहे का खाल्लेलं पचत नाही का त्यावेळेस त्या ब्राह्मणानं इकडं तिकडं पाहिलं आणि ते म्हणलं यज्ञ चांगला आहे भोजनही चांगला आहे स्वयंपाक बनवणाऱ्या सुग्रणी आहेत वाढणारे उदार आहेत पण एकच अडचण आहे म्हणजे कोणती अडचण आहे वाढ झाली स्लोग झाला पाणी फिरवायच्या टायमाला कोण येतो दांडगा गडी खांद्यावर गदा असते मोठी आणि प्रत्येकाच्या समोर येऊन धमकवत असतो ताटा जर शिल्लक राहील तर गदाच डोक्यात घाल हा अन्न शिल्लक राहता कामा नाही त्याच बोलणं एवढं जिवारी लागतं दीड चपाती खायची असेल तर अर्धीच घेतो आणि तेवढीच खाऊन आपलं उठून जातो म्हणून ही अशी अवस्था झालेली आहे भगवंताच्या लक्षात आलं भीमाचं मन आहे वाणीमध्ये थोडासा क्लेश येऊ लागतोय त्याला जाणीव करून दिली पाहिजे भगवंतानी लगेच भीमाला गाठलं भीमा एक काम आहे म्हले कोणतं काम आहे उद्या आपल्याला वनामध्ये जायचं आहे म्हणजे कशा करता एका महात्म्याला आपल्याला धर्म मंडपात घेऊन यायचा आहे तो महात्मा धर्म मंडपात आल्याशिवाय यज्ञ पूर्णत्वाला जाणार नाही भीमदादा म्हणले फक्त त्यांचा नंबर मला सांगा इथून डायल करतो आणि त्यांना बोलवून घेतो म्हणले तसे काही येणार नाही त्यांना आग्रहाला आमंत्रित करावं लागेल त्यांना रथात बसून आणवावं लागेल त्या अशी येणार नाही म्हणले तर लवकरच भीमदानी रथ घेतला सारथी भगवान झाले आणि भीम रथात वनाच्या दिशेने रथ निघाला अकरा वाजलेले रथाच्या चाकाचा खडखडाट ऐकल्या बरोबर पर्णकुटीतला महात्मा बाहेर आला भगवंतानी रथ थांबवला रथातून परमात्मा खाली उतरले पर्णकुटीच्या जवळ गेले पर्णकुटीच्या बाहेर आलेला तो महात्मा नाव आहे गंधमाधन ऋषी गंधमादन ऋषीला पाहिल्याबरोबर भीमाला नवल वाटलं कारण कंटापासून गळ्यापासून खालचं पूर्ण शरीर सोन्याचं आहे आणि फक्त गळ्यापासून वरच मस्तक मात्र डुकराचं सुकराचं आहे आणि सुकराचं मस्तक असलेला तो व्यक्ती पाहिला भीमाला नवल वाटलं पण या बाबानं म्हणजे भगवान कृष्णानं कडकडून कर, आलिंगन दिलं एकमेकाशी संवाद सुरू झाला प्रेमानं बोलताय भीमाला नवल वाटलं हा बाबा कुणाशी बोलतो कुणाशी याची मैत्री आहे कसा आहे माणूस शुक्राचं तोंड आहे सोन्याचा देह आहे काय करायचं त्या सोन्याच्या देहाला तोंड चांगलं नसेल तर काही उपयोगाचा आहे का अर्धा पाऊन तास गप्पा झाल्या आणि भगवंताना आवाज दिला ए भीमा इकडे भीमदादा म्हणाला तुम्ही ते दस... मी येणार नाही अरे म्हले मोठे महात्मे दर्शन घे नाही म्हणले मी दर्शन घेणार नाही अरे ये म्हणतोय शेवटी नाहीला झाला भगवान भीम जवळ आला भीम आल्या आल्या म्हणतो देवा कुणाचंही दर्शन तुम्ही घ्यायला होता या माणसाचं मुख चांगला आहे का, हो। चा का समरा समरा चा चा मी का दर्शन घेऊ बरं देवा सोन्याचा देहन मुख असं का दिलं देवान तेव्हा भगवान म्हणताय समोरासमोर असं अपमान होईल असं बोलू नये पण मादन हसले ते म्हणले भीमाचं म्हणणं बरोबर आहे भीमदादा तुझ्या मनात निर्माण झालेल्या शंकेचं समाधान मी करतो माझा देह सोन्याचा मुख सुकराचं का हे मीच सांगतो गेल्या जन्मामध्ये माझ्यासारखं अन्नदान मीच केलं पावसातल्या थेंबाची संख्या मोजता येईल वाळवंटातल्या वाळूच्या कणाची संख्या मोजता येईल आकाशात असलेल्या चांदण्याची संख्या मोजता येईल पण मी केलेल्या अन्नदानात व्यक्ती किती जीवून गेले याची संख्या मोजता येणार नाही एवढं अन्नदान मी माझ्या जीवनात केलं त्याचं फळ मला देह मिळाला सोन्याचा फक्त मूग जे शुक्राचं मिळालं त्याचं कारण आहे पंक्तीत गोरगरीब बसले की गिड़ा, मी समोर जायचं आणि त्यांना म्हणायचं गिळा काय गिळायचं ते बाप जन्मी मिळाल त्या का बासपती तांदूळ असा भात तुम्हाला खायला भेटला होता का अरे गव्हाच्या गावाच्या गव्हाच्या गावाच्या आहेत हा लोणकडी तुपात तळलेली जिलबी आहे कुंतलगिरीचा खव त्याचे बनवलेले गुलाबजामुन आहे स्वतः खायचं तेवढं खा आणि वाडण म्हणून घेऊन जा असा रोज मी अपमान पंक्तीत बसलेल्या त्या सदभक्तांचा केला त्याचा परिणाम असा झाला देह भेटला सोन्याचा मूग झालं सुकराच भीमाच्या लक्षात आलं या बाबाने इकडे का आणलं भीमदादा म्हणले भगवंता काम झालंय यांना धर्म मंडपात न्यायचं नहीं, नाही तर आमच्या कान उगंडी करायच्या म्हणून हे काम केलंय रथ जोपान झाला त्यावेळेस अर्ध्या वाटत आल्यानंतर भीमदादानं भगवंताला बोलायला सुरुवात केली भगवंता अरे तिथं सांगितलं असतं तर बरं झालं असतं तेव्हा भगवान हसले त्यामुळे सोनार आपण जर कान टोचले तर दुखत नाही आणि घरच्या गर घरी जर टोचले तर दुखल्याशिवाय राहत नाही मनही मोकळं असलं पाहिजे आणि वाणीही स्वज्वल पवित्र असली पाहिजे ही जाणीव भीमाला भगवंताला करून द्यावी लागली संत मन मोकळंही ठेवतात आणि वाणीही पुण्यवंत ठेवतात म्हणून त्यांची पुण्य